नोकरी सांभाळायची, घर सांभाळायचं आणि त्याच वेळी चांगले पालकही बनायचं, हे कधी कधी कठीण वाटतं का? तुम्ही जॉब करत असाल, वर्क फ्रॉम होम करत असाल किंवा बिझनेस करत असाल, पण मुलांसाठी एक वेगळा वेळ काढणं हे देखील महत्त्वाचं आहे. ते कसं करावं? नमस्कार, मी वैष्णवी, स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की नोकरी सांभाळताना देखील चांगले पालक कसं बनायचं. वेळेचे योग्य नियोजन करा. 24 तास सगळ्यांसाठी समान असतात, पण त्याचं योग्य नियोजन कसं करायचं हे देखील शिकायला हवं. जसं की सकाळी 9 ते 6 ऑफिस असतं, पण संध्याकाळी 7 ते 8 मुलांसाठी क्वालिटी टाईम ठेवा. तुमच्या कॅलेंडरमध्ये फॅमिली टाईमही ठेवा, जसं की तुम्ही मीटिंग्स ठरवता. मल्टीटास्किंग टाळा, 100% फोकस द्या. ऑफिसच्या कामात असताना मुलांकडे दुर्लक्ष करू नका आणि जेव्हा मुलांसोबत वेळ घालवत असाल तेव्हा ऑफिसचं काम करू नका. मुलं आपल्याकडून अटेन्शन एक्सपेक्ट करत असतात, त्यामुळे तुम्ही दिवसभराचा फक्त एकच तास द्या, पण तो 100% फक्त मुलांसाठीच असावा. घरच्या जबाबदाऱ्या शेअर करा. पालक म्हणून सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही एकट्यानेच उचलायची गरज नसते, त्यासाठी टीमवर्क करा. जसं की आईला जर ऑफिसची एखादी मीटिंग असेल तर बाबा जेवण बनवतायत, मुलं छान टेबल लावतायत. मुलांना लहान वयातच छोट्या छोट्या जबाबदाऱ्या द्या. त्यांचे योगदान घेतल्याने त्यांना देखील स्पेशल फील होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला देखील वेळ द्या. चांगले पालक होण्यासाठी आधी स्वतः खुश असणं गरजेचं आहे. तुम्ही आनंदी असाल तर मुलांसोबत घालवलेला वेळ जास्त अर्थपूर्ण ठरेल. 10 मिनिटं स्वतःसाठी वेळ द्या. ध्यान करा, आवडती पुस्तकं वाचा किंवा तुमच्या छंदासाठीही वेळ काढा. लक्षात घ्या, पालकत्व म्हणजे परफेक्शन नाही, समतोल साधणं महत्त्वाचं. थोडं प्लॅनिंग, थोडा संयम आणि भरपूर प्रेम दिलं तर नोकरी आणि पालकत्व दोन्ही छान पद्धतीने हँडल होईल. या टिप्स तुम्हाला उपयुक्त वाटल्या का? तुम्ही अजून काय काय करता वर्क लाईफ बॅलन्स करण्यासाठी? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच Parenting Tips मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.